नमस्कार, मी ओमप्रकाश वडान, वास्तव न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण एक अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या विषयावर जी आहे ती समीक्षा करणार आहोत आणि तो म्हणजे ऊस उत्पादक शेतकरी, साखर कारखानदार आणि सरकार या संदर्भात आपण थोडीफार समीक्षा जी आहे ती करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण मध्यंतरी जर आपण बघितलं तर ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभरामध्ये जी आहे ती अतिवृष्टी झाली आहे. याबरोबरच गोदावरी नदीला महापूरही आलाय आणि यामुळे या महापूर आणि अतिवृष्टी याला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये निधी जमा करण्यासाठी सर्वत्र जी आहे ती ओढाचोड चालली आहे. काही जणांनी तो निधी जो आहे तो मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमाही केलाय आणि दुसरीकडे काही जण करता येते. पण यामध्ये एक कळीचा मुद्दा जो आहे तो एक गेल्या तीन चार दिवसापासून जो आहे तो समोर येतोय आणि तो म्हणजे ऊस उत्पादकांच्या ऊसामधून जे आहे ते काही पैसे जे आहेत ते कपात करण्यात येतील अशा पद्धतीचे एक वातावरण जे आहे ते तयार झाले आणि या सगळ्या वातावरणाची जी आहे ती चर्चा झाली. ऊस उत्पादक शेतकरी वर्ग मोठ्या पद्धतीने नाराज झालाय, कारण आमच्या ऊसाला योग्य भाव रिकव्हरी प्रमाणे आणि रिकव्हरी मधले जे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे आम्हाला सगळं मिळालं पाहिजे अशी भावना जी आहे ती ऊस उत्पादक शेतकऱ्यांची आहे. परंतु काल जर आपण पाहिलं तर सोशल मीडियावर मोठ्या पद्धतीने बीजेपीचे कार्यकर्ते असेल किंवा महायुतीतील असतील त्यांच्या मोठ्या मोठ्या पोस्ट ज्या आहेत त्या आपल्याला फिरताना दिसून आल्या. त्यामध्ये चक्क महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस हे म्हणत आहेत की आम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्याकडून जी आहे ती रक्कम घेणार नाहीये, परंतु साखर कारखानदारांना ती जी आहे ती दिली पाहिजे. आणि त्यामध्ये त्यांनी तो एक जो आहे तो महत्वाचा विषय जो आहे तो त्यांनी विषयही केला आणि तशा पोस्टही आपल्याला सोशल मीडियावर फिरताना दिसून आल्यात. कारण हे जे साखर कारखानदार आहेत हे मोठ्या पद्धतीने काही काही कारखानदार काटामारी करतायत आणि म्हणून त्यांना ह्या निधी द्यायला सुद्धा जड चाललंय का, त्याची लिस्ट माझ्याकडे आहे आणि आता बघतोच असे काहीतरी जे आहेत ते सोशल मीडियावर स्टेटमेंट जे आहेत ते फिरताना दिसून येतात. आणि यामध्ये भाजपाचे कार्यकर्ते असतील किंवा महायुतीतले कार्यकर्ते असतील ते मोठ्या पद्धतीने पोस्ट जे आहेत त्या शेअर करताना दिसून येत आहेत. खरोखरच मुख्यमंत्र्यांना शेतकऱ्यांची चांगली जाण आहे अशा पद्धतीच्या पोस्ट जे आहेत त्या व्हायरल होताना दिसून येत आहेत. आणि मग यामध्ये एक विषय जो आहे तो चांगला जो आहे तो समोर आलाय आणि तो म्हणजे साखर कारखानदार जे आहेत ते काटामारी करतातच काही बर का, कारण ह्या ज्यांचे जे संभाषण झाले त्यांचे जे वाक्य आले त्यांच्या ज्या पोस्ट फिरतायत यावरून असं दिसून येत आहे की साखर कारखानदार ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या काटा जो आहे तो मारतातच असंच जे आहे ते दिसून आले. मग मुख्यमंत्री महोदयांना जसं पूरग्रस्त निधीसाठी त्यांनी हा जो सगळा खटाटोप केलाय, त्यांनी सगळी माहिती घेतली आहे. काही काही कारखाने जे आहेत ते काटामारी करतायत, त्यांची लिस्ट माझ्याकडे आहे, त्यांच्याकडे मी बघतो, असं ह्या जे काही त्यांचे वाक्य असतील त्या वाक्याप्रमाणे मग तुम्हाला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये निधी घेण्यासाठी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्यात, ज्या चुकीच्या गोष्टी आहेत ते तुम्ही उघड आणू लागलाय. मग एवढ्या वर्षापासून ऊस उत्पादक शेतकरी जो आहे तो आपल्या कष्टाचा घामाचा ऊस जो आहे तो साखर कारखानदाराकडे घालतोय. मग आपल्याला असंच म्हणायचंय का एवढ्या वर्षापासून सुद्धा ही काटामारी चालूच आहे? मग तुम्ही निधी घ्या, परंतु मग तुमचे जे बोलणं आहे, तुमचा जो बोलण्याचा ओघ आहे, तुम्ही जे काही बोलता आहात, तुमचे जे कार्यकर्ते आहेत ते सोशल मीडियावर पोस्ट फिरवताना दिसून येत आहेत, यामध्ये साखर कारखानदार जे आहेत ते काटामारी करतातच. आज काही साखर कारखानदार काटामारी करतातच असं जे आहे ते समोर आले. आणि मग तुम्ही तुमचा निधी घ्या, मग या साखर कारखानदाराला एवढ्या वर्ष तुम्ही पांघरूनच घातलंय का? त्यांच्यावर कारवाई का केली नाही? तुमचा विभाग असेल, साखर विभाग असेल किंवा शासन असेल, यांनी एवढा वर्ष कारवाई का केली नाही? आणि आता तुम्हाला निधी हवा आहे तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या उघड होत आहेत. म्हणूनच एकंदरीत त्यावरून असं दिसून येते की साखर कारखानदार, काही साखर कारखानदार काटामारी करतातच. मग आजपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी किती वर्षापासून साखर कारखान्याला ऊस घातलाय, त्यामध्ये साखर कारखानदारांनी किती काटेमारी केली आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांचं किती मोठ्या पद्धतीने नुकसान झालंय, या संदर्भात काही जे शेतकरी संघटना आहेत त्यांनी आवाजही उठवला होता, परंतु मला तरी काय ठोस अशी कारवाई जी आहे ती सरकारकडून झालेली जी आहे ती दिसून आली नाही. मग तुम्ही एकीकडे म्हणतायत यांची दानत नाही का पूरग्रस्तांना, अतिवृष्ट धारकांना निधी देण्याची, कारण यांच्याकडे हे जे आहेत काही साखर कारखानदार काटामारी करतायत आणि यांची दानत नाही आहे का? मग तुमच्या निधीसाठी तुम्ही ही काटामारी जी आहे ती उघड आणली आहे, तुम्हाला माहिती झाली आहे. मग याआधी एवढ्या वर्षापासून शेतकरी साखर कारखानदाराला ऊस देतोय, मग या शेतकऱ्यांची किती पिळवणूक झाली असेल, त्याचं किती आर्थिक त्याला फटका बसला असेल या काटामारीमध्ये, मग याकडेही तुम्ही लक्ष द्या ना. तुमचा निधी घ्या, तुम्ही साखर कारखानदाराकडून तुम्ही निधी घ्या, परंतु एवढ्या वर्षापासून हे साखर कारखानदार आपला कारखाना चालवतात आणि मग त्यामध्ये जर ते काटामारी करत असतील तर शेतकऱ्यांचं किती मोठ्या पद्धतीचं आर्थिक नुकसान जे आहे ते यामध्ये झालं असेल, याची माहिती तुम्ही घ्या आणि या साखर कारखानदारावर जे काटामारी करतायत त्यांच्यावर कारवाई करा आणि शेतकऱ्यांच्या ज्या रकमा आहेत त्या त्या शेतकऱ्याला परत द्या. तुमचा निधी घेण्यासाठी तुम्ही हा सगळा जो खटाटोप आहे तो केलेला दिसून येते. आणि मग तुम्ही जर खरोखरच शेतकऱ्यांची कैवारी असाल, तुमच्या काही कार्यकर्त्यांनी पोस्टही टाकल्या खरे शेतकऱ्यांची कैवारी, मग खरा शेतकऱ्यांची कैवारी तुम्ही जर असाल तर तुम्ही तुमचा निधी घ्या आणि उर्वरित जी शेतकऱ्यांची काटामारी झाली आहे त्या काटामारीचे पैसे शेतकऱ्यांना परत द्या.
तुमचा निधी तुम्ही घ्या आणि ते शेतकऱ्यांना परत द्या. परंतु यामध्ये जे आहेत हे कार्यकर्ते असो किंवा सरकार असो, यामध्ये मोठ्या खोलामध्ये जायला असं काही वाटत नाही, कारण त्यांचा ते निधी घेतील, ते कदाचित त्या निधीसाठी त्यांनी हे सगळं जे आहे तो झाकून ठेवलेलं जे आहे ते भांडं उघडही केलं असेल. मग तुम्ही निधी घेण्यासाठी हा सगळा जो खटाटोप केलाय, मग एवढ्या वर्षापासून ते सरकार कोणतंही असो, कोणत्याही सरकारनं एवढ्या वर्षापासून हे जर साखर कारखानदार काटामारी करत असतील तर यामध्ये शेतकऱ्यांचं किती रुपयाचं, किती लाखो कोटी रुपयाचं जे आहे ते नुकसान यामध्ये झालं असेल. आणि म्हणूनच मग तुम्ही निधी घ्या कारखानदाराकडून, पण शेतकऱ्यांची एवढ्या वर्षापासून होत असलेली काटामारी याबद्दलही काही निर्णय घ्या, त्याबद्दलही काही कारवाई करा, त्याबद्दलही काही सगळं माहिती गोळा करा आणि शेतकऱ्यांचे, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे जे आहेत या काटामारीमधले ते शेतकऱ्यांना परत द्या. मग खरोखर तुम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहेत असं जे आहे ते स्पष्ट होईल. मला तुमच्या नेत्यांनाही तेच सांगायचंय, तुमच्या कार्यकर्त्यांनाही तेच सांगायचंय. तुम्ही जर खरोखर शेतकऱ्यांचे कैवारी असाल तर तुम्ही तो पूरग्रस्त अतिवृष्टीग्रस्त निधी कारखानदाराकडून घ्या आणि उर्वरित जी काटामारी झाली एवढ्या वर्षापासून त्या शेतकऱ्यांच्या तुम्ही लिस्ट काढा, त्या कारखानदाराच्या कोणते काटामारी करते त्यांची लिस्ट काढा आणि हे जे आहे तुमचा निधी घेऊन जी रक्कम त्या शेतकऱ्यांची काटामारी झाली ती ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जी आहे ती तुम्ही परत मिळवून द्या. आणि खरोखरच तुम्ही जर हे केलं तर खरोखरच तुम्हाला शेतकऱ्यांचे कैवारी तुमच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना म्हणण्याची गरज नाही. शेतकरीच, ऊस उत्पादक शेतकरीच खरोखर म्हणतील किंवा खरंच हे खरोखर शेतकऱ्यांचे कैवारी आहेत. परंतु या सगळ्या गोष्टीवर गेल्या कित्येक वर्षापासून जे आहे ते झाकून टाकले जाते आणि ते आता या अतिवृष्टी आणि पूरग्रस्ताच्या निधीच्या कारणावरून जे आहे ते उफाळून आल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणून तुमच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे किंवा तुम्ही काय करा, सरकारही तुमचं जर तुम्ही महायुतीमध्ये आहात, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असाल तर तुम्ही जे आहेत शेतकऱ्यांचे कैवारी जे तुमच्या पक्षांना, मुख्यमंत्र्यांना जे तुम्ही म्हणून घेताय, तर मग शेतकऱ्यांची जी काटामारी झाली या साखर कारखानदारांनी, काही साखर कारखानदारांनी जी काटामारी केली तर ते पैसे सुद्धा शेतकऱ्यांना तुम्ही परत मिळवून द्या. आणि खरोखरच हे जर तुम्ही पैसे मिळवून दिले तर तुमच्या नेत्यांना, तुम्हाला, तुमच्या कार्यकर्त्यांना खरे शेतकऱ्यांचे कैवारी जे म्हणतायत तुम्ही हे म्हणण्याची गरजच पडणार नाही. कारण ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ज्यावेळेस न्याय मिळेल त्यावेळेस तेच स्वतःहून म्हणतील की खरोखरच हे खरे शेतकऱ्यांचे कैवारी आहेत. म्हणून या गोष्टीवर जी आहे ती थोडीफार समीक्षा करावी वाटली. तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका, याबरोबरच शेअरही करा. वास्तव न्यूज मध्ये मराठीमध्ये आपण तुर्तास येथेच थांबूया, तोपर्यंत धन्यवाद.